पावसाचं प्रमाण वाढलं आहे आणि पावसाचं प्रमाण वाढलं की वातावरणामध्ये लगेच बदल होतो. वातावरणामध्ये बदल झाला की व्हायरल इन्फेक्शन असेल, सर्दी असेल, खोकला असेल तर हे इन्फेक्शन लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सुद्धा होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशी घरगुती उपचार बघणार आहोत का जेणेकरून जर तुम्ही कुठं गर्दीच्या ठिकाणी गेला असाल किंवा ऑफिसला जात असाल किंवा घरामध्ये लहान मुलं आहे ते स्कूलला जात आहे, तर तिथं कोणाला तरी सर्दी झालेली असते, तिथं कोणाला तरी इन्फेक्शन झालेलं असतं, ते इन्फेक्शन आपल्याला होऊ नये, घरामध्ये कोणाला तरी सर्दी झाली तर त्याचं इन्फेक्शन आपल्याला होऊ नये अशी आज मी एक होम रेमेडी सांगणार आहे. ती म्हणजे अशी, तूप आणि कापूर याच्यापासून ही होम रेमेडी तयार केली आहे. कापुराचा तर तुम्हाला उपयोग माहीतच आहे, कापूर हे जंतुनाशक आहे, शास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. जर संध्याकाळच्या वेळेस जर कापूर तुम्ही जाळला, घरामध्ये कापूर जाळला तर जे घरामध्ये जे जंतू आले ते मरून जातात किंवा संध्याकाळच्या टायमिंगला जळालेला कापूर जर तुम्ही दरवाजामध्ये ठेवला तर जे बाहेरून जे आतमध्ये जंतू येणार आहे ते येत नाही, ते मरून जातात. तर कापुराचा उपयोग जंतुनाशक आहे. कोरोना काळामध्ये सुद्धा आपण ह्या कापूरचा खूप यूज केला आहे. जर आपण कुठं कोरोना झाल्याच्या सानिध्यात आलेला असेल तर संध्याकाळच्या वेळेस कापूर आणि लवंग याचा जर वास घेतल्यानंतर नाकातले जंतू मरून जायची. ही होम रेमेडी सुद्धा त्यावेळेस खूप व्हायरल झालेली. याच कापराचा यूज करून आज मी एक होम रेमेडी तुम्हाला सांगणार आहे. ती म्हणजे अशी, कापूर घ्या आणि तूप घ्या, ते गरम करायला ठेवा. गरम करायला ठेवल्यानंतर त्याच्यातून जो धूर येतो तो धूर घेण्याचा प्रयत्न करा आणि धूर घेतल्यानंतर जे नाकामध्ये जे जंतू निर्माण होतात ते मरून जातात आणि जे आपल्याला व्हायरल इन्फेक्शन होणार आहे ते व्हायरल इन्फेक्शन होत नाही. ही जी होम रेमेडी आहे तुम्ही संध्याकाळी झोपायच्या टायमिंगला करा, तुम्ही बघाल जे दिवसभर तुम्हाला इन्फेक्शन झालं आहे ते इन्फेक्शन होणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस तुम्ही गरम करता, त्याचा धूर घेता, ज्यावेळेस खाली जे कापूर आणि तूप शिल्लक राहतं त्याचा एक मलम तयार होतो, तो म्हणजे विक्स तयार होतो. हे घरगुती विक्स तयार होतं. ते घरगुती विक्स तुम्ही लहान मुलांना सुद्धा यूज करू शकता. ते कसं, जर घरामध्ये लहान मुलं असेल म्हणजे अगदी सहा महिन्यापासून तर दोन वर्षापर्यंत किंवा तीन वर्षापर्यंतचं जरी लहान बाळ असेल तर त्या बाळाला हे विक्स म्हणून तुम्ही लावू शकता. सर्दी झाल्यानंतर त्याची ह्या विक्सनी छातीची किंवा हाताच्या तळव्याची, पायाच्या तळव्याची जर यांनी मालिश केली तर बाळाला सर्दी झालेली असेल तर बाळाला सर्दी होत नाही. आणि दुसरं म्हणजे जरी सर्दी झालेली नसेल परंतु वातावरणामध्ये चेंज झाला आहे, पाऊस पडतोय म्हणजे पावसाळा चालू झाला आहे किंवा मग थंडीचा ऋतू चालू झाला आहे किंवा वातावरणामध्ये चेंज झाला आहे तर बा लहान मुलांना लगेच सर्दी पकडते. त्यावेळेस आठवड्यातून दोन दिवस ह्या विक्सनी बाळाच्या छातीला, पायाच्या तळव्याला, हाताच्या तळव्याला याची छान मालिश करा. आठवड्यातून दोन दिवस जर यांनी मालिश केली तर बाळाला जी सर्दी होणार आहे, खोकला होणार आहे किंवा व्हायरल इन्फेक्शन होणार आहे तर व्हायरल इन्फेक्शन होत नाही. गेल्या दोन वर्षापासून हे मी माझ्या बाळाला किंवा मी मला यूज करते, याचा खूप मला इफेक्ट आहे. कुठं प्रवासाला गेला असाल, गर्दीच्या ठिकाणी गेलेला असाल किंवा दररोज तुम्ही ट्रेननी प्रवास करत असाल, ऑफिसमध्ये जात असाल आणि घरी लहान बाळ असेल किंवा जरी आपल्याला इन्फेक्शन होऊ नये म्हणून तुम्ही ही होम रेमेडी करून बघा, याचा खूप यूज झालेला आहे, यूज होतो. चला तर मग बघूया की होम रेमेडी काय आहे.
तीन ते चार चमचे तूप घ्या. तीन ते चार चमचे तूप घेतल्यानंतर तो पॅन गरम करायला ठेवा आणि पॅन जर ग गरम करायला ठेवला तर थोड्या वेळ गरम होऊ द्या तूप. आणि गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये तीन ते चार किंवा दहा ते बारा त्याच्यामध्ये कापूरच्या वड्या टाका. अशा प्रकारच्या सफेद तेल गरम झाल्यानंतर कापूरच्या वड्या टाका. अशा प्रकारचे दहा ते बारा, इथं मी पाच सहा घेतल्यात, तुम्ही जास्त पण थोड्याशा टाकू शकता. दहा ते बारा ह्या कापूरच्या वड्या टाकल्यानंतर त्या थोड्याशा गरम होऊ द्या. गरम झाल्यानंतर त्याच्यामधून असा धूर बाहेर यायला लागतो आणि ज्यावेळेस धूर बाहेर यायला लागतो त्यावेळेसच विक्सचा वास येतो. तो विक्सचा जर कोणाला घर सर्दी झालेली असेल तरी पण नाक पॅक असेल तर ओपन होतं, इतका याचा इफेक्ट आहे. हा पूर्ण वास घरा किचनमध्ये दरवळतो. मग अशा पद्धतीने तुम तुम्ही ही वाफ घेऊ शकता. जर कुठं प्रवासाला जात असाल, कुठं ऑफिसवरून आले तर झोपायच्या टायमिंगला हा जो धूर आहे तो धूर घेण्याचा प्रयत्न करा. याचा खूप इफेक्ट आहे आणि नाकातले सगळे जंतू मरून जातात आणि म्हणजे आपल्याला व्हायरल इन्फेक्शन होणार आहे ते व्हायरल इन्फेक्शन होत नाही. आता हे जे तूप राहतं खाली शिल्लक ते अशा प्रकारचा याचा मलम तयार होतो. हा मलम विक्स म्हणून वापरा. हे विक्स तयार होतं पूर्ण. विक्सचा सेम याचा जसा विक्सचा वास येतो सेम विक्सचा वास येतो. हे लहान मुलांना तुम्ही यूज करू शकता. लहान बाळांच्या पायाची मालिश करू शकता. यांनी ज्यावेळेस बाळाला सर्दी होते किंवा जरी सर्दी झालेली नसेल, वातावरण चेंज झाले तर याची पायाची, हाताच्या तळव्याची मालिश करा. आणि रात्री झोपायच्या टायमिंगला मालिश केल्यानंतर फॅन बंद करून बाळाला झोपायला द्या. जरी सर्दी झालेली असेल तरी तुम्ही ही मालिश करू शकता. जरी सर्दी झालेली नसेल, वातावरणामध्ये चेंज झाला आहे तर आठवड्यातून दोन दिवस हाताची, पायाच्या तळव्याची आणि याची मालिश करा आणि रात्री झोपायला द्या. फॅन बंद करून मग झोपायला द्या. अंगामध्ये उष्णता निर्माण होते, बाळाला काही सर्दी होणार असेल तर होत नाही. जर सर्दी झालेली असेल तर.
कसा वाटला व्हिडिओ हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या Aaipan Bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जर कोणी नवीन आईबाबा झालेला असेल तर त्यांना हा चॅनल शेअर करा.